सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला लवकरात लवकर काहीतरी हवं आहे, म्हणजे एखादी इच्छा एकदम लवकरात लवकर पूर्ण व्हायला हवी, तर काय करायचं? तर लवकरात लवकर जर का इच्छा पूर्ण करायची असेल तर लो ऑफ अट्रॅक्शन ह्या रेमेडी इतक्या सुंदर असतात, इतक्या सुंदर असतात की जितकं आपण मागू त्यापेक्षा जास्त युनिव्हर्स आपल्याला देत असतं. तुम्हाला माहिती आहे, मी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ज्या ज्या वेळेला रेमेडी दिलेल्या आहेत त्या त्या वेळेला जास्त लोक व्हिडिओ पाहत नाही, पण मी तुम्हाला सांगते लॉ ऑफ अट्रॅक्शन आता काळाची गरज सांगितलं तरी चालेल. म्हणजे काय, तर तुम्ही एखादी गोष्ट ज्या वेळेला बघा, बरेच लोक आहेत की ते लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या इतक्या रेमेडी करत असतात आणि त्यातनं भरपूर त्यांना काही काही मिळत असतं. त्यातनं माझा एक जिवंत उदाहरण आहे जो तुम्हाला मी अगदी व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगते की मी कुठला उपाय करायचे आणि त्यातनं माझा काय फायदा झाला. त्यामुळे मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही नेहमी ज्या ज्या वेळेला तुम्हाला काही इच्छा तुमच्या अपूर्ण असतील, काही लवकरात लवकर तुम्हाला हवं असेल तर लॉ ऑफ अट्रॅक्शन कडे नक्कीच वळा. ही खूप छान छान रेमेडी, इतक्या छान छान रेमेडी असतात की तुम्ही एक रेमेडी करायला सुरुवात केली की ती रेमेडी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. पण एका वेळेला तुम्ही एकच रेमेडी करायची, नाहीतर काय होईल, एका वेळेला तुम्ही दहा रेमेडी करत सुटाल, तर तसं नाही. ज्या वेळेला मी उपाय सांगते त्यावेळेला पण लोक सतरा वेळेला मला कमेंट करतात की आता तीन दिवस झाले मी हाच मंत्र बोलतो, माझं काम होईल की नाही, अजून किती दिवस म्हणायचा. मी तुम्हाला सांगते, जर का तुम्हाला विश्वास नसेल किंवा तुम्हाला जर एखादी एखादी रेमेडी किंवा एखादा उपाय तुम्ही कराल आणि त्यावेळेला तुम्हाला विश्वास नसेल किंवा होईल की नाही होईल असा जर तुमची द्विधा अवस्था असेल तर कृपया करून तुम्ही कुठलीही रेमेडी करू नका किंवा कुठलाही उपाय करू नका, त्याने तुमचा कधी काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे विश्वास खूप महत्वाचा आहे. आता वळूया रेमेडीकडे. आपल्याला सर्वात जास्त लवकरात लवकर आपल्याला एकतर दिवस म्हणजे खूप मोठे मोठे वाटतात आणि लवकर लवकर जर पाहिजे असेल तर त्यासाठी थोडासा वेळ द्यायला पाहिजे. तर आणि उपायांपेक्षा जास्त तुमचा खूप त्याच्यावर असलेला विश्वास, अतूट विश्वास आणि श्रद्धा असायला हवी. ब्रह्मांडात आपण जितकं जास्त काही सोडतो तितकं जास्त आपल्याला मिळत असतं. मग ते तुम्ही निगेटिव्ह सोडा किंवा पॉझिटिव्ह सोडा. आपल्या अवतीभोवती अशा शक्ती आहेत जे आपण जसं काही बोलतो तसं होत असतं. तुम्हाला माहिती आहे का, काही काही लोक इतके निगेटिव्ह असतात, इतके निगेटिव्ह असतात की आपण त्यांना एखादी गोष्ट सांगायला गेलो की नाही ते काय होणार नाही, त्याच्याने तुमचं काही चांगलं होणार नाही, हे केल्याने तुझं असं होईल, ते केल्याने तुझं असं होईल. म्हणजे आपण पॉझिटिव्ह असतो परंतु समोरची व्यक्ती आपल्याला निगेटिव्ह करण्याचा एकही चान्स सोडत नाही. अशी जर का तुमची व्यक्ती, एखादी व्यक्ती तुमच्या जीवनात असेल, आजूबाजूला असेल, तुमच्या घरात जरी असेल तरी तिला तुम्ही अवॉइड करा, मी तुम्हाला सांगते. कारण ज्या ज्या वेळेला तुम्ही असं काही करण्याचा विचार करता त्यावेळेला निगेटिव्ह व्हायब्रेशन्स इतके होतात की तुमच्या सगळ्या काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध होत असतात. समजा तुम्हाला एखादा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि एखादी गोष्ट एखाद्या गोष्टीचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीला जर का सांगितलं किंवा त्या व्यक्तीला कळलं तरी तरी पण व्यक्ती ती तेच बोलणार, ह्याचं काही चांगलं होणार नाही, ह्याचा काही बिझनेस चालणार नाही, आणि आपल्याबरोबर तेच होत असतं. तुम्हाला जर ह्याचा अनुभव आला असेल तर नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. तर अशा व्यक्तीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. आता करायचं काय आहे, आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट रात्री झोपताना असा अशी रेमेडी करायची आहे, अशा काही गोष्टी लिहायच्या ज्याने आपण जेवढं मागाल त्यापेक्षा जास्त आपल्याला युनिव्हर्स देणार आहे. बघा, युनिव्हर्समध्ये आपण ज्या काही गोष्टी चांगल्या किंवा वाईट सोडतो त्याचप्रमाणे सर्वच गोष्टी आपल्याला मिळत असतात. ही खरी गोष्ट आहे. मी स्वतः आजमावलेली आहे, केलेली आहे आणि नंतर तुम्हाला मी सांगते. आता बघा, हा जो उपाय आहे तुम्हाला एक्केचाळीस दिवस किंवा अकरा दिवस, एकवीस दिवस करायचा आहे. आता ही रेमेडी कशी आहे बघा, रात्री झोपायच्या आधी, म्हणजे तुम्ही अगदी झोपणारच त्याच्या अगदी पाच मिनिटे आधी तुम्हाला असा एक पेपर घ्यायचा आहे जो पूर्ण ब्लँक असेल, लाईन सुद्धा नसतील, असा तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. त्यानंतर पेपरवर, ह्या पेपरवर तुम्हाला काय लिहायचं आहे सांगते का. त्या पेपरवर तुम्हाला काय लिहायचं आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे. त्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे, मी पैशाचा चुंबक आहे, मी पैशाचा चुंबक आहे. युनिव्हर्स माझ्या सर्व इच्छा भरभरून पूर्ण करतो. ह्या तीन गोष्टी तुम्हाला ह्या ब्लँक पेपरवर लिहायच्या आहेत. Thank you thank you thank you universe, त्याच्या खाली लिहायचं आहे मी खूप भाग्यवान आहे. सर्वात एक पहिला पुन्हा एकदा ऐका, मी खूप भाग्यवान आहे, मी पैशाचा चुंबक आहे, युनिव्हर्स माझ्या सर्व इच्छा भरभरून पूर्ण करतो. Thank you thank you thank you universe, असं तुम्हाला लिहायचं आहे. आता हे किती वेळा लिहायचं आहे, तर हे तुम्हाला एका पेपरवर तुम्हाला एकदा लिहिता येत असेल तर एकदा लिहा, किंवा तुम्हाला हे जे तीन वाक्य आहेत ते तुम्हाला एका एका दिवशी लिहायला बसला तर तुम्हाला अकरा वेळेला लिहायचे किंवा एकवीस वेळा लिहा. एकवीस वेळा मी तर तुम्हाला सांगते एकवीस वेळेला लिहा. मी सुद्धा हा उपाय करताना एकवीस वेळेला लिहिलेला आहे आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आता इच्छा कुठली पूर्ण झाली ते सांगते. माझ्या माझ्याकडे माझा ज्या वेळेला एक छोटासा बिझनेस आहे तो चालतच नव्हता आणि त्यावेळेला मी आणि माझ्या मिस्टरांनी अशी रेमेडी केली होती आणि आता त्याच बिझनेसमधून आमच्या घरात भरपूर काही म्हणजे जे आहे आम्ही दोन टाइम चांगले खाते खातो पितो, चांगले पैसे येतात, मुलाला त्याचं शिक्षण देतो त्याच पैशाने, आणि शिवाय चांगल्या घरात आम्ही राहतो, चांगलं घर आहे आमचं, दोन बेडरूम एक हॉल किचन असं आमचं चांगलं घर आहे, अगदी त्याच पैशाने सर्व काही करतो. म्हणजे बघा आपल्याला युनिव्हर्स भरपूर काही देत असतो, फक्त आपण पॉझिटिव्हरित्या सर्वात पहिली गोष्ट आपण स्वतः पॉझिटिव्ह व्हा. ज्या वेळेला स्वतः पॉझिटिव्ह विचार कराल त्यावेळेला सर्व काही पॉझिटिव्ह होईल. त्यामुळे पॉझिटिव्ह होण्याची खूप गरज आहे. निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा, पॉझिटिव्ह विचार तुम्ही करा आणि पॉझिटिव्ह गोष्टीच तुम्ही युनिव्हर्समध्ये सोडा. आता हे लिहिलेले कागद काय करायचे, हे जे तुम्ही लिहिलेलं कागद आहे हे तुम्ही रोज रात्री उशीच्या खाली तुम्ही झोपता त्या उशीच्या खाली ठेवायचे. ज्या वेळेला हा उपाय पूर्ण होईल म्हणजे अकरा दिवस एकवीस दिवस तुम्ही रोज रोज एका वेगवेगळ्या नवीन नवीन पेपरवर किंवा तीच एकच डायरी ठेवा, पण ती रोज आपल्या उशी खाली ठेवा. आणि ज्या वेळेला तुम्ही एकवीस दिवस किंवा अकरा दिवस हा रेमेडी केली त्याच्यानंतर हे सर्व कागद एका जवळ करा, पेपर एका जवळ करा आणि एका छोट्याशा डिशमध्ये घ्या, त्या व्यवस्थित जाळा आणि त्यानंतर राहिलेली जी राख आहे ती युनिव्हर्समध्ये अशी फुंकरायची आहे. आणि बघा तुम्हाला तुमच्या इच्छा अगदी लिहिता लिहिताच पूर्ण झालेल्या दिसतील किंवा लिहून काही दिवसांनीच तुम्हाला त्या इच्छा पूर्ण होताना दिसतील. ही रेमेडी अत्यंत सुंदर महत्वाची आहे आणि तुम्ही करून पहा, युनिव्हर्स तुम्हाला भरभरून नक्कीच देईल. निगेटिव्ह विचार सोडा, पॉझिटिव्ह विचार करा, जे काही मागाल त्यापेक्षा दुप्पट युनिव्हर्स आपल्याला देईल. आजची छोटीशी रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब मात्र जरूर करा. तुम्हाला अशाच व्हिडिओ पाहायला आवडतील का लॉ ऑफ अट्रॅक्शनचा मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.